हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ मी ट्रेंडिंग बोट नेक डिझाईन्स यावर बनवलेला आहे. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यातली कोणती डिझाईन तुम्हाला आवडली हेही नक्की सांगा. आज मी सकाळी साडेसहाला उठले आणि नंतर मुलाचा डबा तयार केला. डबा झाल्यावर त्याला शाळेत सोडवायला गेले. शाळेतून आल्यावर घरचीच कामे, आपल्याला दुसरे आणखीन काय असणार. नंतर मग दुपारी मी दोन ब्लाऊज कटिंग केले आणि नंतर ते आता संध्याकाळी शिवले. ब्लाऊज शिवून झाल्यावर खूप छान त्याची फिनिशिंगही आली. नंतर मुलाचा म्हणजेच आरुषचा अभ्यास घेतला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. त्याची परीक्षा चालू आहे ना, त्यामुळे खूप त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.